नमस्कार. आज आपण साजरा करतोय Jeevanvidya मिशनचा हा हिरक महोत्सव. माझ्या या 101व्या आवृत्तीच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त तुम्हा सर्वांशी मला देखील आज खास संवाद साधावासा वाटतोय. माझा जन्म थोर तत्वज्ञ, समाजसुधारक सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या सखोल चिंतनातून झालाय हे तर आपण सारे जाणताच. माझ्या निर्मितीसाठी मी सद्गुरूंप्रती सदैव कृतज्ञ राहीन. आपण आपल्या जन्मदात्याप्रती सदैव कृतज्ञ असावं हे तर आपले संस्कार आहेतच, पण माझ्या निर्मितीसाठी हा समोर असलेला लाखोंचा जनसमुदाय देखील तितकाच किंबहुना त्याहूनही अधिक कृतज्ञ आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. श्री सद्गुरूंनी आपल्या सखोल चिंतन आणि कठोर साधनेतून अनेक ग्रंथांची निर्मिती केली. ग्रंथनिर्मितीतील सद्गुरूंचे मी सहावे अपत्य. माझ्या आधी सद्गुरूंनी ज्ञानेशाचा संदेश, नामाचा नंदादीप, सार्थ हरिपाठ, अमृत तुषार आणि अमृत मंथन हे नामस्मरणाचा महिमा, महती आणि महत्त्व सांगणारे, परमार्थ सार्थ घडविणारे ग्रंथ लिहिले. समाज प्रबोधन करीत असताना त्यांनी समाजातील लोकांच्या समस्या जवळून पाहिल्या. समाजातल्या लोकांचं दुःख जाणून घेताना त्यांना जाणवलं की या लोकांचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा प्रचंड दैववादी, प्रारब्धवादी, नशीबवादी आहे. जर या लोकांची सर्वांगीण प्रगती घडवून आणायची असेल तर प्रथम त्यांना प्रयत्नवादाचे महत्त्व पटवून द्यायला हवे. म्हणूनच मग या समाजमनात कायापालट करून वैचारिक क्रांती घडवून आणण्याच्या व्यापक दृष्टीनेच माझी निर्मिती करण्यात आली. 1981 साली माझी प्रथम आवृत्ती निर्माण झाली. श्री सद्गुरूंनी उत्तम संचार, उच्च पदावरील सरकारी नोकरी, दररोजची समाज प्रबोधनं या सर्वांमधून माझ्या निर्मितीसाठी कसा वेळ काढला असेल याचे मला आजही आश्चर्य वाटते. माझ्या निर्मितीचे सारे श्रेय सद्गुरूंनी त्यांच्या धर्मपत्नी व आपल्या सर्वांच्या मातृतुल्य सौ शारदामाई यांना दिले. यातच सारं काही आलं, कारण हे महान कार्य करण्यासाठी सौमाईंचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. माझ्याप्रमाणेच सर्वच ग्रंथांची निर्मिती करताना श्री सद्गुरूंना रात्रंदिवस मेहनत घ्यावी लागली. त्यावेळी कुटुंबाची सर्व जबाबदारी सौमाईंनी आनंदाने स्वीकारली. जनमानसात वैचारिक क्रांती घडवून आणण्याच्या तळमळीतून माझी निर्मिती करण्यात आली. त्यामुळे साहजिकच सद्गुरूंनी माझ्या माध्यमातून मांडलेले विचार हे अत्यंत क्रांतिकारक होते. असे समाजहिताचे हे क्रांतिकारक विचार यापूर्वी कुणीही कधीच ऐकले नव्हते. श्री सद्गुरूंनी माझ्या माध्यमातून प्रथमच मांडलेली यशस्वी जीवन व पापपुण्याची व्याख्या, दिव्य बँक हा नाविन्यपूर्ण विचार ऐकून अनेकांची मनं भारावून गेली. विचार व मनातील सामर्थ्य मनाला प्रबुद्ध करणारे ठरले.
माझ्यामधील सद्गुरूंनी मांडलेल्या तत्वज्ञानाचं आचरण करून आज अनेकांचे उद्ध्वस्त संसार सावरले. अनेक नापास होणारी मुलं प्रयत्नवादाची कास धरून अभ्यास करून उच्च पदस्थ झाली. अनेक जण निराशेच्या गर्तेतून बाहेर पडत सकारात्मक दृष्टिकोनातून जीवन जगू लागले. कित्येकांच्या अंधश्रद्धा गळून पडल्या तर अनेकांचा निराशावाद दूर झालाय. जीवन संगीतातील सात सूर या प्रकरणानं तर अनेकांच्या आयुष्यात आनंदी तालच धरलाय. प्रत्येक आवृत्तीत माझ्यामध्ये श्री सद्गुरूंनी वैचारिक सुधारणा केल्या. Jeevanvidya मिशनच्या रौप्य महोत्सवातील स्मरणिकेत सद्गुरूंनी एक दिव्य लेख लिहिला होता. आपला शिष्य प्रपंचाप्रमाणे साधनेतही परिपूर्ण व्हावा या आंतरिक तळमळीपोटी पुढे श्री सद्गुरूंनी हा लेख माझ्यामध्ये जीवनविद्येचा ओनामा या प्रकरणात समाविष्ट केला. दिव्यबोध व दिव्य साधनेच्या पूर्वतयारीसाठी या प्रकरणाचा सखोल अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. आतापर्यंत Jeevanvidya मिशननं माझ्या लाखो प्रती लोकांपर्यंत पोहोचवल्या आहेत आणि त्याचे क्रांतिकारक बदलही आपण अनुभवले आहेत. माझे वाचन व त्याप्रमाणे आचरण करून आज लाखो लोक ज्ञानी, सुखी, संपन्न, समाधानी, आनंदी झाले आहेत. त्यापैकी एक तुम्हीही आहात आणि आज तुमचे हे आनंदी चेहरे पाहून श्री सद्गुरूंप्रमाणे मलाही अत्यानंद होत आहे. हा आनंद असाच चिरंतन टिकावा असे जर तुम्हाला देखील वाटत असेल तर मग चला सज्ज होऊयात. अनुग्रह घेताना आपण श्री सद्गुरूंना जे वचन दिलं ती गुरुदक्षिणा देण्यासाठी, हे जग सुखी होण्यासाठी व हे राष्ट्र सर्वार्थानं प्रगतीपथावर नेण्यासाठी श्री सद्गुरूंचे आशीर्वाद आपल्या पाठी सदैव आहेतच. आपण फक्त मला या विश्वातील प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करा, कारण हे अनमोल तत्वज्ञान आत्मसात करून जीवन सुखी व संपन्न करायचे की याकडे दुर्लक्ष करून जीवन प्रवाह पतिताप्रमाणे जगायचे, हा निर्णय तर आपला आपणच घ्यायचा आहे. म्हणूनच तर Jeevanvidya सांगते, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.